शिंदखेड्यातील पत्रकारावर हल्ला करणाऱ्या मुजोर वाळू माफियांवर ॲट्रॉसिटी ॲक्टसह कठोरात कठोर कारवाई करा, अशा मागणीचं निवेदन संविधान संरक्षण समितीच्या वतीनं पोलीस प्रशासनाला देण्यात आलंय. शिंदखेडा तालुक्यातील निशाणे गावचे पत्रकार जतीन नगराळे यांच्यावर वाळू माफियांकडून हल्ला करण्यात आला होता. या हल्ल्यात नगराळे हे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर भाऊसाहेब हिरे वैद्यकीय महाविद्यालयात उपचार सुरू आहेत. शिंदखेडा पोलिसांनी या घटनेबाबत गुन्हा देखील दाखल केला. मात्र सदरच्या वाळू माफियांवर ॲट्रॉसिटी ॲक्टसह गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करावे, अशी मागणी संविधान संरक्षण समितीच्या वतीनं पोलीस प्रशासनाकडे करण्यात आली.
बोलायचं?
हो, बोला बोला.
जिल्ह्यातील शिंदखेडा तालुक्यात निशाणे नावाचं एक लहानसं खेडं आहे, ज्यामध्ये दलित एकच कुटुंब आहे आणि तोही तुमच्यासारखा पत्रकारितेचं काम करतो नगराळे म्हणून. त्या गावामध्ये महाराचं घर हे एका बाजूला असतं आणि त्याच ठिकाणी बेकायदेशीररित्या वाळू उपसा चालत असतो. त्या दिवशी त्यांनी ज्या वेळेला पहाटे वाळू उपसा करायला अवैध धंदे करणारे लोक गटाने आले, त्यांना त्याने थांबवण्याचा प्रयत्न केला की असं काही तुम्ही करू नका. एवढ्या कारणासाठी ती आलेली साधारण एक डझनभर माणसं, 11 माणसं हातामध्ये लोखंडी रॉड, काठ्या घेऊन त्याच्या घरात शिरले. त्याला त्यांनी मारहाण केली. त्याच्या पाठीवर, अंगावर, डोक्यावर सर्वत्र जखमा आहेत आणि त्या गंभीर स्वरूपाच्या आहेत. प्लास्टर लावून तो ठिकठिकाणी आपल्या अंगाला हिरे मेडिकल कॉलेजमध्ये ICU युनिटमध्ये 7 नंबरच्या कॉटवर 15 नंबरच्या वॉर्डमध्ये आहे. त्याला आम्ही भेटून आलो आणि हे प्रकरण इतकं गंभीर आहे की मस्साजोगमध्ये जे बीड जिल्ह्यात घडलं त्याच प्रकारे याही ठिकाणी घडण्याची शक्यता नाकारता येत नाही.
दुसरं
आलेल्या लोकांनी त्या घरातल्या कुटुंबातल्या स्त्रियांचाही विनयभंग केला, गळ्यामध्ये असलेले दागिने ओरबाडून नेले आणि चोरी करून पळून गेले. तेव्हा त्यांच्यावर सर्व प्रकारे म्हणजे अनुसूचित जाती जमाती अन्याय अत्याचार कायद्याचं कलम, याबरोबर 307 जीव घेण्याच्या हेतूने मारहाण करण्याचं कलम आणि संघटित गुन्हेगारी म्हणून मोका लावण्याची कलमही त्याच्यावर लागू शकतात, असं निवेदन आम्ही माननीय SP साहेबांच्या नावाने दिलेलं आहे.
आणि ते आपणही जनतेपर्यंत पोहोचवावं अशी विनंती करून आम्ही थांबतो.
यावेळी बाबा हातेकर, हरिश्चंद्र लोंढे, सागर मोहिते, श्रीकृष्ण बेडसे, छोटूलाल मोरे, रामकृष्ण शिंदे, धनंजय गाळणकर यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.